ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, आज आपण आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांचे जीवनचरित्र या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. एका सर्वसामान्य माणसाचा श्री गुरूंच्या कृपा आशीर्वादाने श्री शिवसंत या पदापर्यंत पोहोचण्याचा प्रवास आपण अनुभवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लक्ष्मण महाराजांचा जन्म कृष्णाप्पा व बजाबाई या सत्वशील वीरशैव दाम्पत्यांच्या उदरी झाला. कृष्णाप्पांचे उपनाव रौळगावकर. त्यांचा दुकानदारीचा व्यवसाय होता. या शिवभक्ती पारायण दाम्पत्याला बराच काळापर्यंत संतान नव्हते, परंतु या गोष्टीचा फारसा खेद त्यांनी बाळगला नाही. स्नान, त्रिकाललिंग पूजा हा त्यांचा नित्यनियम होता, त्यात खंड नव्हता. कृष्णाप्पाची आर्थिक स्थिती बेताचीच होती, तरी दारी आलेल्या अतिथीला ते विनमुख जाऊ देत नसत. मध्यमकाळी दारी येणाऱ्या अतिथी जंगमांना भोजन लाभ अवश्य घडत असे. यात अंतराय आला तर आपल्या शिवभक्तीतच काही न्यून आहे असे त्यांना वाटायचे. एके दिवशी गावात 25-30 नग्न गोसावी आले आणि कृष्णाप्पाच्या दारी ठाण मांडून बसले. बैठने कु तटू, ओढने कु पटू, खाने कु लड्डू, तुंबाभर रुपये नगद अशी त्यांनी मागणी केली. कृष्णाप्पाचा लौकिक त्यांनी ऐकला असावा. गोसावी दारातच धुनी घालून बसले. कृष्णाप्पांना मोठी काळजी पडली. गोसाव्यांची मागणी पुरविणे केवळ अशक्यच. गावातून वर्गणी जमविण्याचा विचार त्यांच्या मनात आला, पण त्यांनाच तो पटला नाही. वर्गणी जमवून दानधर्म करण्यात कसले पुण्य, सत्व जाण्याची वेळ. शेवटी गावातील सावकाराकडून त्यांनी 100 रुपये कर्जाऊ घेतले आणि गोसाव्यांची मनोकामना पूर्ण केली. यामुळे संपूर्ण दिवस उलटला. पती पत्नींना उपोषण घडले. गोसावी संतुष्ट होताच ते प्रसाद आशीर्वचन देऊन निघून गेले. त्यानंतर लवकरच बजाबाईच्या उदरात गर्भांकुर रुजला. दिसामासांनी वाढू लागला. तिचे पावले जड होत गेली. अनेक शुभ चिन्हे तिला जाणवू लागली. शिवभक्तीची गोडी वाढतच गेली. एका शुभ मुहूर्तावर पुत्ररत्नाला तिने जन्म दिला. ती शुभ घटिका होती सोमवार, आश्विन शुद्ध दशमी, सखे 1730 सूर्योदय संधिकाल पूर्वा नक्षत्र प्रथम चरण ही. जन्म नाव मोरेश्वर, परंतु आजोबांची स्मृती म्हणून त्यांना आप्पा असे संबोधित. कालांतराने त्यांचे लक्ष्मण हे नाव रूढ झाले. लक्ष्मण बालपणापासून इतर मुलांमध्ये वेगळा उठून दिसायचा. अंगाला राख भासून दगडधोंड्यांची पाना फुलांनी पूजा करणे हा त्यांचा आवडता छंद होता. शाळेत गेल्यावर ओम नमः शिवाय हा ओम नामा तो घोकायचा. शालेय अभ्यासात प्रथम त्यांचे लक्ष नव्हते, परंतु वडिलांनी उपदेश केल्यावर मात्र तो नेमाने शाळेत जाऊ लागला व अभ्यासही करू लागला. शके 1737 मध्ये कृष्णाप्पांना दुसरा मुलगा झाला. त्याचे सटवा बापू असे नामकरण झाले. लक्ष्मणांचे शालेय शिक्षण संपल्यानंतर शके 1742 मध्ये त्यांचे लग्न झाले व त्यांना पहिली मुलगी झाली. वडिलांसोबत ते दुकानी बसू लागले. बाह्यतः सामान्य संसारी माणसाप्रमाणे लक्ष्मणांचा जीवनक्रम सुरू होता, पर अंतरी मात्र ते उदास होते. त्यांचे चित्त सारखे ईश्वराकडे ओढ घेत होते. प्रपंच सुखाची कहाणी ऐकून त्यांचे कान विटले होते. इंगळाच्या शेजेवर सुखाने निद्रा घेऊ इच्छिणाऱ्या माणसाइतकी देहात्मबुद्धी त्यांच्या ठाई नव्हती. अनंत जन्माचा शीण हरणाऱ्या गुरुदेवाच्या शोधात ते होते. अनाथांना सनाथ करणारा पलस छायेत बसलेला त्यांचा नाथ त्यांना खुणावत होता, साद घालत होता, पण वाट सापडत नव्हती. लक्ष्मण अस्वस्थ होते. अस्वस्थ लक्ष्मण घराबाहेर पडले आणि थेट देऊळगाव राजा येथे गेले. तेथील मठात दमय्या स्वामी नावाचे प्रसिद्ध साधू पुरुष होते. लक्ष्मणांनी त्यांच्याकडून अनुग्रह घेतला. पुढे खामगावच्या एका दुकानात त्यांनी मुनिमाचे काम पत्करले, परंतु कामात त्यांचे मन कसेच लागणार? त्यांच्या मनीचा दाह काही केल्यास शमेना. पोथी वाचन, लिंगपूजा नियमित सुरू होती. अखेर लक्ष्मणांचे कामात लक्ष नाही अशी मालकाकडे तक्रार गेली. मालक रागवताच घरून पत्र आल्याचे निमित्त त्यांनी सांगितले आणि तेथून कायमचे बाहेर पडले. त्यांची पावले साखरखेड्याच्या प्राचीन इतिहास प्रसिद्ध अशा श्री पलसिद्ध मठाकडे वळली. लक्ष्मण मठात आले तेव्हा शक होता 1759 हा. मठाधीश श्री गंगाधर स्वामींनी लक्ष्मणांना परिचय विचारला तेव्हा त्यांनी उत्तर दिले, माझे गाव मायापुरी, सध्या आहे उदासपुरीत. पलसिद्ध स्वामींच्या दर्शनासाठी आलो, एकटाच आलो, एकटाच जाणार आहे.
त्यांच्या ह्या उत्तराची स्वामींना गंमत वाटली, पण त्यांची व्याकुळताही जाणवली. स्वामींनी लक्ष्मणांना सांगितले की तुम्ही सांसारिक असल्यामुळे निवृत्तीपर ग्रंथ वाचू नका. श्री पलसिद्धांचे दर्शन योग्य वेळी तुम्हाला होईल. त्यावेळी मठामध्ये प्रचंड ग्रंथसंग्रह होता. मठाचे कारभारी रेवणसिद्धय्या यांच्या अनुमतीने लक्ष्मणांनी ग्रंथ वाचनास आरंभ केला. ग्रंथ अभ्यासामुळे लक्ष्मण महाराजांना विदेही अवस्था प्राप्त झाली. त्यांना गुरुदर्शनाची अनिवार्य ओढ लागून राहिली. एके रात्री साक्षात श्री पलसिद्ध त्यांच्या समोर प्रगटले. त्या दिव्य मूर्तीसमोर लक्ष्मण महाराजांनी लोटांगण घातले. पलसिद्धांनी त्यांच्या शिरी वरदहस्त ठेवून त्यांना उठविले आणि शिवस्तुतीपर अभंग करण्याची आज्ञा केली. लक्ष्मण महाराजांनी आपल्या सामर्थ्याविषयी शंका व्यक्त करताच पलसिद्धांनी त्यांच्या जिभेवर बोट ठेवले. जिव्हा लटलट उडू लागली. या दर्शनापासून लक्ष्मण महाराजांना स्फूर्ती प्राप्त झाली. ते भिंतीवर, जमिनीवर कोळशाने शेकडो अभंग लिहू लागले. लक्ष्मण महाराजांची काव्यस्फूर्ती पाहून कारभाऱ्यांना त्यांच्याविषयी आदर वाटू लागला. त्यांनी लक्ष्मण महाराजांना लेखन साहित्य पुरविले. मठातील आपल्या वास्तव्यात लक्ष्मण महाराजांनी शेकडो अभंग व श्री सिद्धेश्वर महात्म्य हे पलसिद्धांचे 7 अध्यायी ओवीबद्ध चरित्र लिहिले. लक्ष्मण महाराजांची ख्याती आष्टीपर्यंत पोहोचली. मध्यंतरी शके 1766 वडील निवर्तल्याची गंधवार्ताही त्यांना नव्हती. आई, पत्नी व भाऊ त्यांच्या भेटीसाठी साखरखेड्यास आले तेव्हा लक्ष्मण महाराजांनी एक अभंग लिहून त्यांच्या समोर ठेवला. बाप मेला, माय मेली, भाऊ भगिनी तीही गेली, शोक करावा कुणाचा, अवघा बाजार मायेचा, जाणे आपणात बापा, काळ बैसलासे मापा, लक्ष्मणा आप्त शिव परब्रह्म महादेव, लक्ष्मणा आप्त शिव परब्रह्म महादेव. लक्ष्मण महाराजांनी घरी चलावे असा आई, पत्नी, भाऊ सगळ्यांनी आग्रह केला, परंतु शिवाला आप्त मानणारे लक्ष्मण कशाचे ऐकतात? शेवटी पट्टाधिकारी श्री गंगाधर स्वामींनी समजूत घातल्यावर ते गावी जाण्यास तयार झाले. गावकऱ्यांनी लक्ष्मण महाराजांचे स्फूर्त स्वागत केले. भाद्रपद शुद्ध 8 शके 1781 पासून गावात सप्ताह सुरू केला. बंधूच्या द्रव्यातून लक्ष्मण महाराजांनी सिद्धेश्वर मंदिराचे बांधकाम मार्गशीर्ष शुद्ध 6 शके 1783 रोजी सुरू केले. ते फाल्गुन शुद्ध 13 शके 1783 रोजी पूर्ण झाले. प्रतिवर्षी सप्ताह होऊ लागला. पुराण वाचन होऊ लागले. भजनी मंडळ तयार झाले. लक्ष्मण महाराजांचे बंधू सटवा बापू हे आषाढ शुद्ध 10 शके 1783 मध्ये शिवैक्य झाले. लक्ष्मण महाराजांना पुत्र नव्हता. त्यांनी आपल्या भावकीतील सातापाचा पुत्र शिवापा बापू याला गुरुवार आश्विन शुद्ध 13 शके 1783 या दिवशी अनुग्रह दिला. तेव्हापासून शिवापा बापूस लोक बापूस्वामी असे संबोधू लागले. शके 1784च्या कार्तिक महिन्यात लक्ष्मण महाराज बऱ्याच मंडळीसह तीर्थयात्रेला निघाले आणि भारतभर भ्रमण करून शके 1785च्या वैशाख मासात आष्टीला परतले. बराच काळ शिवभक्ती, शिवभजन, अभंग रचना यात व्यतीत केल्यावर लक्ष्मण महाराजांचे नेत्र पहिलतिरी लागले. शके 1800 भाद्रपद वद्य 10 या दिवशी त्यांनी महासमाधी घेतली. गावच्या पूर्वेला नंदिनी नदीच्या पूर्वतटाकी लक्ष्मण महाराजांची समाधी बांधण्यात आली आहे. संत लक्ष्मण महाराजांनी 5000 पेक्षा जास्त अभंग लिहिलेले आहेत. नुसते अभंगच नाही तर पदे, भूपाळ्या, वासुदेव अष्टके, कथात्मक पदे, आर्या अशा बऱ्याच रचना त्यांनी केलेल्या आहेत. या सगळ्या रचना आपल्याला लक्ष्मण गाथा या ग्रंथात वाचायला मिळतील व लक्ष्मण महाराजांचे अभंग आपल्याला गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती श्रवण करायला मिळतील. तसेच आपल्याला शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेण्याची इच्छा असेल तर चॅनलवरती निसर्गरम्य मनाची शांततेचा अनुभव देणारा लक्ष्मण महाराज मळा दर्शन हा व्हिडिओ उपलब्ध आहे, तरी तो आपण बघू शकता. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.